राज्याचे आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी राज्यातून कोरोना हद्दपार करण्याहेतू व नागरिकांचे जास्तीत जास्त प्रमाणात कोरोना प्रतिबंधक लसीकरण व्हावे यासाठी 8 ऑक्टोबर ते 14 ऑक्टोबर मिशन कवच कुंडल हा उपक्रम राबवण्यात आला. तरीही असंख्य नागरिक हे लसीकरणापासून वंचित असल्याने ग्रामीण उपजिल्हा रुग्णालय व सिन्नर नगर परिषद आरोग्य विभागाने थेट लाभार्थ्यांपर्यंत पोहोचून मोबी व्हॅनद्वारे लसीकरण करण्याचा उपक्रम हाती घेतला आहे. राज्यात कोरोनाची दुसरी लाट ओसरत असली तरी राज्य सरकार सजग आहे. तिसरी लाट येऊ नये व कोरोना राज्यातून हद्दपार व्हावा या दृष्टीने सर्व प्रयत्न करत आहेत. त्यासाठी जास्तीत जास्त लोकांचे लसीकरण करण्याचे उद्दिष्ट सरकारने निश्चित करत 8 ऑक्टोबर ते 14 ऑक्टोबरपर्यंत राज्यात मिशन कवच कुंडल हा उपक्रम राबवण्यात आला. त्यात विविध प्रकारे नागरिकांचे लसीकरण करण्यात आले. मात्र झोपडपट्टी भागातही अजूनही पाहिजे तसे प्रबोधन न झाल्याने किंवा नागरिकांना आपल्या पोटाची खळगी भरण्यातच वेळ जात असल्याने लस घेण्यास देखील वेळ मिळत नसल्याचे जाणून ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयाच्या अधीक्षिका डॉक्टर वर्षा लहाडे व सिन्नर नगर परिषदेचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रशांत खैरनार यांनी अशा नागरिकांसाठी मोबी व्हॅनद्वारे लसीकरण करण्याचे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवले आहे. ज्या भागात सुमारे 100 नागरिकांना एकाच दिवशी लसीकरण करून घ्यावयाचे आहे अशा ठिकाणी संध्याकाळी देखील थेट त्यांच्या भागात जाऊन लसीकरण करण्यात येणार असल्याची माहिती देण्यात आली व या संधीचा लाभ घेण्याचे आवाहन करण्यात आले. SCN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
नमस्कार. महाराष्ट्र शासनाच्या मिशन कवच कुंडल या कार्यक्रमाअंतर्गत ग्रामीण रुग्णालय सिन्नर यांनी 4 तारखेपासून ते आज 14 ऑक्टोबरपर्यंत 4500 डोसेस चे कोविड-19चे लसीकरण पूर्ण केलेले आहे. आणि आज या पूर्वसंध्येला, दसऱ्याच्या पूर्वसंध्येला आज आपण संध्याकाळी 5 वाजता मोबाईल व्हॅन म्हणजे 100 लाभार्थी जमवा आणि लसीकरण, कोविड-19चे लसीकरण तुमच्या घरी बोलवा, तर अशी एक असा उपक्रम आपण आज केलेला आहे आणि याचं उद्घाटन आज संध्याकाळी 5 वाजता करण्यात आलेलं आहे. आणि ह्या माध्यमातून मी सर्वांना असं अपील करते की 100 लाभार्थी आपण आपल्या इथले जे दवाखान्यात येऊ शकत नाहीत आणि लसीकरण घेऊ शकत नाही असे भरपूर नगरपालिका क्षेत्रातले एरियाज आहेत की जिथे लसीकरण घेतलेले नाही, म्हणजे शरदवाडी असेल किंवा जोशीवाडी असेल किंवा आणखी कुठलं शंकरनगर आहे, त्याचबरोबर काजीपुरा ह्या भागातल्या लाभार्थींनी असलेल्या लाभार्थींनी लसीकरण घेतलेलं नाहीये. त्याचं कारण आम्हाला शोधायचं आहे आणि त्याचबरोबर त्यांना लसीकरण करायचं आहे. आमचं ह्या लसीकरणामध्ये हे आम्हाला आमची ही प्रायोरिटी आहे. तर आम्ही सर्वजण ते लाभार्थी जे तिथून सुटलेले आहेत त्यांना कव्हर करणार आहोत आणि हे मिशन आज समाप्त होतंय. तरी पण आम्ही हे लसीकरण जे ग्रामीण रुग्णालय सिन्नर येथे होत आहे ते सतत चालू ठेवू आणि सिन्नर नगरपालिका क्षेत्रातल्या सर्व लाभार्थींना आणि बाहेरच्याही सर्व ग्रामीण भागातल्या यांनाही लसीकरण पूर्ण करू अशी ग्वाही या माध्यमातून मी देते. धन्यवाद.
नमस्कार, मी डॉक्टर खैरनार, वैद्यकीय अधिकारी, नगरपालिका दवाखाना. तर मिशन कवच कुंडल अंतर्गत 4 ऑक्टोबरपासून ते आजपर्यंत 14 ऑक्टोबरपर्यंत हे मिशन आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी घोषणा केल्याप्रमाणे पूर्ण राज्यभर चालू होतं आणि आपल्या सिन्नर शहरात पण त्या लसीकरणात जास्तीत जास्त लाभार्थी कव्हर करण्याचा आम्ही प्रयत्न केला. म्हणजे सुरुवातीला फक्त आपल्या मराठी शाळेत मी 2 सेशन आमच्या नगरपालिकेने ठेवले होते आणि ग्रामीण रुग्णालयात एक सेशन होतं. पण नंतर पुढे जसं जसं दिवस सरकत गेले तसं आम्ही यात्रोत्सवात नंतर भगवती देवी मंदिरात परत एक नवीन सेशन चालू केलं. ते सकाळी 8 ते रात्री 8 पर्यंत चालू ठेवलं. तिथे 2 टीमचे नियोजन केलं, सकाळच्या सत्रात एक टीम, दुपारच्या सत्रात एक टीम, कारण तिथे भरपूर लाभार्थी येत होते आणि मग येणाऱ्या लाभार्थ्यांना दर्शन, भाविकांना दर्शन घेताना वॅक्सिन पण दिलं जाईल अशी एक योजना होती आणि ते त्यांनी चांगला रिस्पॉन्स भेटला. म्हणजे त्या गेल्या 5-6 दिवसापासून तिथलं लसीकरण खूप जास्ती वाढलं आणि शहराचं लसीकरण चांगलं वाढलं. म्हणजे ह्या पूर्ण मिशन कवच कुंडल पूर्ण ह्या 7 दिवसाच्या काळात जवळपास सिन्नर शहरात 3,500 ते 4,000 लाभार्थी नगरपालिकेच्या मिशन कवच अंतर्गत कव्हर झाले आणि ग्रामीण रुग्णालयात फिक्स सेशन होतं, तिथे जवळपास 3,500 ते 4,000 लाभार्थी कव्हर झाले. म्हणजे पूर्ण या मिशन कवच कुंडल अंतर्गत पूर्ण शहरामध्ये 7-8 हजारपर्यंत लाभार्थी कव्हर झाले. शिवाय वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर लहाने मॅडम यांच्या संकल्पनेतून आपण मोबाईल व्हॅनचा एक कन्सेप्ट सुरू केला. म्हणजे जे स्लम पॉकेट्स आहेत त्या स्लम पॉकेट्समध्ये आपल्याकडे जे ॲम्ब्युलन्स मोबाईल व्हॅन आहे ती तिथे न्यायची, कारण तिथले जे लाभार्थी आहेत किंवा तिथले जे वॅक्सिन घेणारे आहेत ते सगळे दिवसभर आपल्या कामात व्यस्त असतात. ते श्रमजीवी लोक आहेत, श्रमजीवी लोकांना दिवसभर वॅक्सिन घ्यायला वेळ मिळत नाही, त्यांना वॅक्सिनसाठी सुट्टी काढणं पण शक्य नाही. त्यामुळे त्यांचं हे वेळ न जाता आम्ही संध्याकाळी तिथे सेशन ठेवतो. आता काल मॅडमने सूचना केल्याप्रमाणे आम्ही तळवाडी भागात लसीकरण केलं, तिथे चांगला रिस्पॉन्स भेटला, जवळपास 200 ते 250 लाभार्थी कव्हर झाले. आज पण अशा स्लम पॉकेट्समध्ये, कारण दिवसात तिथे जाऊन ते सगळे लाभार्थी जे असतात ते श्रमजीवी असल्यामुळे दिवसभर ते कामावर असतात, त्यांना संध्याकाळी वेळ मिळतो. आम्ही त्यांच्या वेळेच्या ॲडजस्टमेंटप्रमाणे संध्याकाळचं सेशन प्लॅन करतो आणि आम्ही तसं सुरू केलं आहे. तर मॅडमने हा चांगला उपक्रम शहरासाठी दिला आणि त्याच्या अनुषंगाने भरपूर लाभार्थी शहरातले कव्हर होतील आणि ही व्हॅन जिथे गरज आहे तिथे जाईल. कारण आता काजीपुरा, अपना गॅरेज असे जे सिन्नरमधले 10-11 पॉकेट्स आहेत त्या पॉकेट्समध्ये लाभार्थी वॅक्सिन घ्यायला कंटाळा करतात किंवा येत नाही सेशनपर्यंत किंवा सेशन साईटवर, तर त्यासाठी हा मोबाईल व्हॅनचा उपक्रम सुरू झाला आहे आणि तो कालचा पहिला दिवस चांगला रिस्पॉन्स भेटला, आजचा दुसरा दिवस चांगला रिस्पॉन्स भेटतो आणि इथून पुढे आपण कंटिन्युअसली मोबाईल व्हॅनद्वारे आपण वॅक्सिनेशन करणार आहोत. जिथे जिथे गरज आहे आणि मॅडमच्या संकल्पनेतून 100 लाभार्थी बोलवू आणि मोबाईल व्हॅन तिथे आम्ही द्यायला तयार आहोत. त्या जिथे 100 लाभार्थीच्या वर लाभार्थी असले ते आपण व्हॅनद्वारे पण लसीकरण करणार आहोत. त्यामुळे शहरातलं एकूण एक काय की शहरातलं लसीकरण वाढलं पाहिजे. लसीकरण जेवढं जास्ती वाढेल तेवढं कोविडची इम्युनिटी लोकांमध्ये जास्त येईल आणि आपण कोविड मुक्ततेच्या वाटचालीकडे जाऊ. यातनं म्हणजे कुठल्याही मार्गातनं आपण कोविड मुक्ततेच्या वाटचालीकडे सिन्नर शहर जावं, सिन्नर तालुका जावं अशी आपली यातनं मनोधारणा आहे. आणि इथून पुढेही जरी आज 4 ते 14 ऑक्टोबरपर्यंत एक कवच कुंडल मिशन होतं आणि आज जरी ते संपलं असलं तरी पण इथून पुढे त्याच वेगाने लसीकरण चालू राहील आणि राहिलेले लाभार्थी जे थोडेफार अगदी ड्रॉपआउट, अगदी आता मला 10-20% लाभार्थी आपले राहिले असतील ज्यांचं लसीकरण बाकी असेल तेही त्यांच्या घरोघरी जाऊन किंवा त्यांच्या व्हॅनमार्फत त्यांना संपर्क करून जास्तीत जास्त लसीकरण शहरातलं कव्हर करू आणि कोविड मुक्ततेकडे वाटचाल करू याची मी ग्वाही देतो.